नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 90 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5775 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5452 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 10 क्विंटल, जास्तीत दर 5555 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 24 क्विंटल, जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी आवक आलेली 160 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 600 क्विंटल, जास्तीत दर 6351 रुपये क्विंटल.